केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत अनेकांनी केला शिवसेनेमध्ये प्रवेश. बुलढाणा जिल्ह्यातील मासरूळ इथं शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या गळ्यात शिवसेनेचा भगवा दुपट्टा टाकून त्यांचा अधिकृत शिवसेनेत पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत यावेळी पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की शिवसेनेनं कार्यकर्त्यांना नेहमीच न्याय देण्याची भूमिका केलेली आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता हा आमदार, खासदार, मंत्री बनलाय. अनेक नेते घडवण्याचं काम हे शिवसेना संघटनेनं केलंय. शिवसेना ही हिंदुत्ववादी संघटना होती, तेव्हापासून आपणही शिवसेनेमध्ये काम करत आहोत. 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे सूत्र घेऊन शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करत आहे. त्यावेळेस त्यांनी जनतेच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. केंद्रानं राज्य सरकारच्या लोकोपयोगी कामांची, योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुका जिंकण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी तयार राहावं असं आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले.
शिवसेनेचं संघटनेचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये झालं 1990ला. धनुष्यबाण निशाणी त्यावेळेस मिळाली आणि मी माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक 1990ची विधानसभा लढली. आपण चांगली कामं करत राहिलो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो, लोकांच्या अडीअडचणीला आपण कामी पडलो तर लोक आपल्याला डोकं घेतात. खुर्च्या, राजकारणातल्या खुर्च्या ह्या आपल्या भोवती फिरत असतात.